आली आली आली, लवकर आली. दहा पावणे दहा वाजावच्या पण आत आली. ही ट्रेन रत्नागिरीवरशी येत असते. रत्नागिरीवरना सकाळची पाच चाळीसला सुटले, ती आता पोचले रोहात. या साईडला रत्नागिरी आहे आणि इकडे मुंबई आहे. ट्रेन एकदम फुल भरून आले, जागो नाही पैसा. मस्तपैकी वडापाव भेलवाले आता येत राहतील. ट्रेन आहे ना फुल फुल दबाके भरून आले, आम्हाला पण बैसावला जागो नाही. मस्त ऐसं उभं राहून फिरून वगैरे एन्जॉय करत प्रवास करणार आहोत. सुटावला अजून टाइम आहे. भुजलेला शेंगदाणा आता ऐसा काय नाही काय खावाचा येत राहील. मस्तपैकी आपली गावचीच लोक असतात या ट्रेनमध्ये, इकावला फिरत असतात काय नाही काय घेऊन. भेल, शेंगदाणे, वडापाव, पाणी बॉटल. इकडे पण ही ट्रेन आहे त्यांची तरी. चायनीज भेल.
या थंडा पाणी बॉटल, या पाणी.
वेफर चिप्स वाला पण. तर फायनली ट्रेन निघाले रोहा स्टेशनवरशी, बरोबर अकराला निघाली. बहुतेक दहा ते पंधरा मिनटं झोपली, पण काही वाटलं नाही. मस्त आहे ना, वडापाववाल्या, वेफर्सवाल्या सगळं जात होतं, त्यांना देखून फुल मनोरंजन जायला. सगळी लोक आहात, आपली मराठी माणसं पण आहात, काही बाहेरची लोक पण याचा विकतात.
What is दिस झेंडा? हे बघा, ट्रेन सुटली का हे लोक उतारतात. काही लोक असतात पण गाड्यात ना, चालू ट्रेनमध्ये पण विक्री करत असतात. तर काही लोकांचो या दहा ते पंधरा मिनिटात खास धंदो असतात. मस्त वाटतंय. आज पाऊस पण नाही, पाऊस कमी आहे, ऊन पडलंय. स्लो आहे एक्सप्रेस मेमू रत्नागिरी पॅसेंजर. ते काय एक वरणा ट्रेनचो रूट तयार होत आहे. लवकरच इकडशी मेट्रो धावायची शक्यता आहे.
तर या रोहापासून नागोठणेपर्यंत जाताना दिसणारा सुंदर ऐसा आपला कोकणचा दृश्य. आणि ट्रेन तर फुल भरलेलीच होती. आता थोड्याच वेळात आपण पोचू नागोठण्याला. मस्त वातावरण आहे. त्याच्या अगोदर एक बोगदो लागतं. येते का बोगदो, बोगद्यात गेल्यावर यो कालोख आणि मस्त वाटत होतं या बोगद्यातनं जाताना. नागोठणे आणि रोहाच्या मंदा यो बोगदो आहे थोडंसं, आणि बाहेर पडल्यावर अचानक उजेड पडतं तेव्हा तर भारीच वाटतं. मस्त गारवो पडलेलं होता. वाव.
नागोठण्याला पोचलाय. पंधरा मिनिटात ट्रेन नागोठण्याला पोचले आणि आम्ही आता मस्तपैकी बैसले आहो. विक्रेते जाम आहेत. मस्तपैकी बैसावला भेटलाय. इथनं जा काय तुम्हाला दिसेल, म्हणजे जा काय दाखवताना येईल तर आम्ही दाखवणार आहे. या नागोठणे स्टेशन इथनं पण चढतात का मक्केवाले.
तर भेल घेते खावाला. दोन भेल द्या मला. आता कशी आहे भेल? वीस रुपये भेल. कासूला पोचल्या. कासू स्टेशन त्या बाजूला आहे वाटतं, इकडं काही नाही. हम्म? क्रॉस क्रॉस लाईन लागले. केळी पण आल्यात मस्त.
घ्या केली, घ्या केली आले.
भेल. तर ट्रेन आहे ना क्रॉस लाईनला आता थोपलंय कासूच्या स्टॉप, कासूच्या स्टॉपवर. हा, आणि जैशी जैशी ट्रेन पुढे चालले ना तैशी तैशी फुल होत चालले, गर्दी वाढत चालले. I think आता डायरेक्ट पनवेलला जाऊनच ट्रेन रिकामी होईल. आणि यांची पण जाम संख्या आहे विकणाऱ्यांची. गर्दी असल्यामुळे
आंब्याची वेलाडे आंबा वेलाड्या वेलाडे
हे का हे पण पनवेललाच उतरणार आहात बहुतेक. प पनवेललाच ट्रेन रिकामी होईल असं वाटतंय.
आंबा वेळा आंबा.
यांच्यापेक्षा तरी माझा आवाज मोठा नाही येऊ शकत, त्यांना दररोजची सवय आहे ना. आमच्या आईची आठवण आली. आई पण अशीच वराटते जेव्हा म्हावरा इकावला जातं तेव्हा. ज्याही व्हिडिओ देखल्यात ना त्यो त्यांना माहिती असेल. तर माझा गैरसमज होतो की पनवेलला ट्रेन खाली होतं, पण जवरी उतरतात ना तवरीच माणसा पनवेलला पण बोलता चढतात. हे पनवेलचा पनवेलला जाणार आहेत आणि रेग्युलरली प्रवास करतात ते. का से हो आप? आता नागोठण्यातनं चढलं, यू पीमधला आहात, येतच राहता ना. आणि यांचं आहे ना प्रत्येक संडेला या ट्रेनमधून प्रवास असतं. त्यामुळं याही तरी देखलं की संडेला म्हणजे प्रत्येक संडेला अशीच गर्दी असते या ट्रेनला. मना तर वाटलेला की संडे आहे, मुंबईवरून गावाला जाणाऱ्यांची संख्या जास्त असेल, पण या ट्रेनमुळे आता समजते की गावावरून मुंबईला पण जाम लोकं चालल्यात, ते पण रविवारी संडेच्या दिवशी, सुट्टीच्या दिवशी. पाऊस आहे, पाऊस बारीक बारीक एकदम पाऊस पडतोय. पेनला पोचले आता. हे बघा, वीस मिनटं लागली बहुतेक कासूवरशी पेनला येवं. This is Pen.
आणि प्रत्येक स्टॉपला पाच ते पंधरा मिनटं थोपते ही ट्रेन. थोडंसं पाय मोकळं करूया. बारीक बारीक पाऊस पडतंय. पेन गाडी देखा कसलीच भरलंय, जागो नाही पैसा ऐसं बैसले मी पण. पहिले आहे ना ऐसं प्रवास करावला जाम मी घाबरावचो, पण आता प्रवास करावला मजा येते, मस्त वाटतं ऐसं फिरावला. आणि या तुमच्या सपोर्टमुळे शक्य झालंय. ऐसंच आता आपण ट्रॅव्हलिंग करत राहू आठवड्यात ना किंवा महिन्यात ना एकदा. या ट्रेनमध्ये आपली मोस्टली मनात वाटतंय आपल्या गावची म्हणजे कोकणांचीच लोकं असतील. सव्वा बारा वाजता पेणला आहो आपण. वीस ते पंचवीस मिनटं झाली ट्रेन जागेवरशी आलंच नाही. पूर्ण पन्नास मिनटं ट्रेन लेट जायले. ऐशी नेहमीच नाही होतं, पण आज काय झाले काय माहिती. फायनली बरोबर ते का बारा वाजून चाळीस मिनिटांनी आतना ट्रेन सुटले. सगळी लोकं जी ट्रेनच्या खालती दिसत होती ना ती ट्रेनमधून उतरलेलीच होती. ती आता वापस चढली तर ते का खाली खाली जायला सगळं. हे काय पान मसाला शरीराला हानिकारक असतं, खाऊ नका. काय बोलता आपल्या इकडे नाही भेटतं, म्हणजे इकडे नाही भेटतं. युपी वर्षी मागवलंय ताई. इधर नहीं मिलता, इधर सिर्फ विमल. विमल खाते हो?
विमल भी नहीं मिलता जिधर रहते हैं.
हाँ. ट्रेन हयत ना सुटावचा टाइम आहे अकरा एकोणचाळीस आणि सुटली बारा चाळीसला, म्हणजे पूर्ण एक तास लेट सुटली पेनवरनं.
हयतनं जाताना हमरापूर स्टेशन पण भेटतं, पण तिथं थोपली नाही ट्रेन. काही काही स्टेशनला थोपतं नाही ट्रेन, म्हणजे फक्त काहीच स्टेशनला ही ट्रेन थोपतं. ते स्टेशन मी तुम्हाला दाखवणारच आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत देखत राहा. मस्त निसर्ग तर दिसतेच तुम्हाला, भारी व्ह्यू भेटत होतं ना. एक एक ही नदी आहे. पेन सोडल्याच्या नंतर पेन हमरापूरच्या पुढचा या निसर्ग आहे. आणि आता
तर आपट्याला पोचले आता. आपटा एक वाजून सात मिनिटांनी.
आपटा स्टॉप. आता पुढचा स्टॉप पनवेल आहे, त्यानंतर डायरेक्ट दिवला थोपल. आपटा स्टॉपवर पोचल्यावर त्या मानाच्या पालखीची आठवण आली. कौशल आणि मी पदयात्रा आम्ही पायी एकदा गेलेलो. आपल्या जुन्या सबस्क्रायबर लोकांनी देखील असेल ती व्हिडिओ, त्या पालखीची आठवण आली. एकवीराई मानाची पालखी. त्या पालख्याला आलो ना तेव्हा तर माहिती पण नाही होता की रोहात ना आपटापर्यंत ट्रेन आहे. आज माहिती पडला, म्हणजे नंतर माहिती पडलेला, तर आज कन्फर्म झाला. आज उतरले आपटामध्ये. आपटामध्ये वेगळे वेगळेच वाईब्स आहेत. तर आपटा कोलीवाडाचा जो जल्लोष जोश होतो ना, जाम भारी होतो. आपटावरून बाकी लगेच सुटली ट्रेन, लगेच म्हणजे लगेच सुटली. पाच मिनिटं थोपलं असेल फक्त. शेतात ना कुणाचे लावणे बिवणे चालू आहेत, कुणाची सध्या आता लावणेच चालू आहेत सगळ्या इकडं. ऐसा दिसून आला आता प्रवास करता करता. ही काकडीची शेता, काकडीची लागवड आहे ती. आणि या मोठ्या मोठ्या गवात. ही कसली झाडं सुपारीची
पाच शंभर.
ताटगोला.
ते नेरा बिरा बनवतात ते.
हम्म हम्म. शिंपले पण आले ट्रेन मध्ये. हम्म. कुठले कुठले तुम्ही? आपटा, बरोबर. कोली आहो काय मग? आदिवासी. आपट्यावरची तर आपट्या गावच्या शिंपल्या. आता पोहोचू पनवेलला थोड्याच वेळात. पनवेल, पनवेलला ट्रेन रिकामी होईल अशी आशा आहे. पावणे एकला पोचलो आता. दुसऱ्या चौकात मला जाऊ दे आतमध्ये. ते का बहुतेक बहुतेक पॅसेंजर पनवेलला उतरतात. आत्ता पण काही पूर्ण नाही रिकामी झाले, पण बऱ्यापैकी झाली. म्हणजे आम्हाला बैसावला जरी जागो आता भेटेल.
चला समोसा वीसला दोन.
समोसा पनवेल मधला मस्त वीस रुपयाला दोन.
चला वीसला दोन आहे.
आणि फायनली बैसाव भेटला.
तर एकदा का पनवेल सोडला ना की ऐसा सगळा दृश्य असतं, म्हणजे काही ना काहीतरी डेव्हलपमेंट, कन्स्ट्रक्शन वगैरे वगैरे, तर तुम्हाला तर माहीतच असेल. आणि पनवेल म्हणजे आपल्या कोकण किनारपट्टीचा शेवटचा शहर माझ्या माहितीनुसार तरी. आणि आहेत ना मुंबई पण सुरुवात होतं. आणि आहेत ना ट्रेन म्हणजे पनवेलमधून ट्रेन निघाली की डायरेक्ट दिवलाच थोपतं, बाकी कोणत्याच स्टेशनला थोपतं नाही.
वरती बसूनच फायनली लास्ट स्टॉप निवांत थोडंसं पडलेलो. अडीचला सहा मिनटं असताना पोचल्या, म्हणजे उतारतो आम्ही. आणि या लास्ट स्टॉप आहे या ट्रेनचा. इथे का पूर्ण रिकामी जायलावर आम्ही पण फायनली उतारतो. आणि आता एकदा मुंबईत आलो का फुल पब्लिक. चला आता प्रवास संपलाय आमचो पनवेल आपला रोहापासून ते दिवापर्यंत. या व्हिडिओत आता आवरात पुढचा प्रवास देखावत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ देखा. ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असशील तर सबस्क्राईब जरूर करा. भेटू आपण लवकरच आता पुढच्या व्हिडिओ.